नमस्कार, Aapla Maharashtra या कार्यक्रमात मी अजिंक्य खानविलकर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा घेऊन आलोय. Aapla Maharashtra म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमांची ओळख आणि मे महिन्यात विविध पूजा, सांस्कृतिक कार्यक्रम यांची रेलचेल ही असतेच. आता मी तुम्हाला अशाच एका सांस्कृतिक सोहळ्याला घेऊन जाणार आहे. कुठे? अ, ठिकाण जरा लांब आहे, सांगतो सांगतो. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या पिंपर गावात बोंडवाडी इथे नुकताच साई मंदिराचा रौप्य महोत्सवी म्हणजेच पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा पार पडला आणि तो अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. चला या सोहळ्याची क्षणचित्र पाहूया.
जोडोनिया कर चरणी ठेविला माथा, परिसावे विन जोडोनिया कर चरणी ठेविला माथा, परिसावे विनंती माझी पंढरीनाथा.
बोंडवाडी नवतरुण विकास मंडळ पिंपर यांनी या श्री साई मंदिराच्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाचं आयोजन केलं होतं. त्या निमित्ताने श्री सत्यनारायणाची महापूजा आणि श्री साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पण हा सोहळा तीन दिवस होता. सोळा मे रोजी श्री साईंच्या पालखीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली.
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज जय.
सतरा मे रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत गावातल्या नागरिकांसाठी वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलं होतं. रात्री माहेरवाशीण स्वागत समारंभ आणि मुलांच्या नृत्याचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अठरा मे रोजी पहाटे साडेपाच वाजता काकड आरती करण्यात आली. नंतर श्री साईंचं मंगल स्नान करण्यात आलं आणि मग श्री श्री सत्यनारायणाच्या महापूजेला प्रारंभ झाला. दुपारी सामाजिक कार्यकर्त्यांकडून समाजातील ज्येष्ठ वयोवृद्ध महिलांना भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर साई भंडारा आणि सुस्वर भजन आयोजित करण्यात आलं होतं.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी.
रात्री नऊ वाजता मान्यवरांचा सत्कार समारंभ आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला गेला.
या कार्यक्रमाला सर्वच ग्रामस्थांनी सक्रिय असा सहभाग नोंदवला.
रात्री दहा वाजता कोकणातला सांस्कृतिक ठेवा अर्थात कोकणचे खेळ अर्थात बहुरंगी नमन कलाकारांनी सादर केलं. एकंदरीतच या सोहळ्याने सारं वातावरण श्री साईमय मंगलमय झालं होतं. मित्रांनो, आजचा हा एपिसोड अतिशय मंगलमय होणार आहे. तुम्ही म्हणाल का? कारण आता मी तुम्हाला आणखी एका मंगलमय सोहळ्याला घेऊन जाणार आहे. आपल्या मुंबईतल्या प्रभादेवी इथे स्वराज्य गृहनिर्माण सोसायटी आहे. तिथे नुकताच पुरातन स्वयंभू शिवशंकर मंदिराचा जीर्णोद्धार, पुरातन स्वयंभू हनुमान मंदिर पंचधातू कलश स्थापना आणि श्री साईंची मूर्ती व श्री स्वामी समर्थांची मूर्ती यांची प्राणप्रतिष्ठापना असा अलौकिक सोहळा पार पडण्यात आला आणि तोही अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. चला या मंगलमय सोहळ्याची मंगलमय झलक पाहूया. सकाळी ठीक सात वाजता ब्रह्मवृंद श्री मणेरीकर गुरुजी यांच्यासह नऊ पुजाऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. श्रमसाफल्य मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश नवलू आणि मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमातून हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला भक्तगणांची लक्षणीय उपस्थिती होती. स्वराज्य गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष संतोष शिवतरकर, संतोष माडकर, अनिल राणे, दत्ताराम गराटे, संस्थेचे पदाधिकारी आणि सोसायटीतील रहिवासी मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते. गंगा, गिरनारी, कमंडलू जल, नर्मदा नदी जल, कृष्णा नदी जल, काशी जल या संपूर्ण जलाने अभिषेक केल्यानंतर धनधान्य विधी, त्यानंतर निद्राविधी, कलशस्थापना, होम हवन असं पार पडलं. त्यानंतर श्री साईबाबांच्या आणि श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. हा सर्व सोहळा अकरा जोडप्यांच्या हस्ते करण्यात आला. पूजाविधी झाल्यावर भक्तगणांना प्रसाद देण्यात आला. या संपूर्ण सोहळ्यासाठी श्री दीपक दळवी यांनी प्रचंड मेहनत घेतली.
महाराष्ट्रातील रंजक घडामोडींची सफर अशी सुरू राहील, पण तत्पूर्वी आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात मी अजिंक्य खानविलकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. उन्हाळ्याच्या दिवसात पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागतं आणि दुर्गम भागातील गावांना या समस्येची झळ अतिशय जास्त बसते आणि म्हणूनच दुर्गम भागातील शाश्वत विकास ही काळाची गरज या संकल्पनेच्या अंतर्गत टच या संस्थेने पाणी अडवा जीवन वाचवा या उक्तीला स्मरून मे आणि जून महिन्यात श्रमदानाचं आयोजन केलं. कुठे? आपल्या कसारा विहीगाव परिसरात. चला या स्तुत्य उपक्रमाची काही क्षणचित्र पाहूया आणि या उपक्रमाबद्दल जाणून घेऊ. कौतुकास्पद आणि अभिमानास्पद हा उपक्रम आहे.
तर आपण पाहू शकता, हा विहीगाव परिसरातील तलाव आहे. या तलावाचं आपण खोलीकरण करून पिचिंग करण्याचं आपला मानस आहे. त्या निमित्ताने आम-, अपुरं मनुष्यबळ हे या ठिकाणी काम करू शकणार नाही, तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे काम नक्कीच पूर्ण, पूर्ण होऊ शकेल.
दिव्यांग मुलांसाठी विविध सामाजिक संस्था विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. नूतन गुळगुळीत फाउंडेशन ही संस्था त्यापैकीच एक. नुकताच या संस्थेमार्फत अर्नाळा येथे स्वानंद सेवा सदन उभारण्यात आलं आहे. त्यासोबतच श्री स्वामी समर्थांचे शक्तिस्थान व ध्यानधारणा केंद्र उभारण्यात येत आहे. चला या केंद्राच्या उद्घाटन सोहळ्याची काही क्षणचित्र पाहू. सर्व अर्नाळकरांनी लक्षवेधी रांगोळ्या काढून या पालखी मिरवणुकीचं स्वागत केलं. या मस्त घडामोडी बघता बघता आता घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. आपल्याकडे क्रिकेट हे वेड्यासारखं खेळलं जातं आणि पाहिलं जातं, पण खेळाडू आणि प्रेक्षक हे इतरही खेळांकडे आकर्षित होत असतात. त्यापैकी व्हॉलीबॉल हा अतिशय ऊर्जेने भरलेला खेळ आहे, ज्यामध्ये खेळाडूंच्या शारीरिक क्षमतेचा कस लागतो. M C C Mundale volleyball club यांच्यातर्फे शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. चला क्षणाचाही विलंब न करता याची एक मस्त नुता आणि बंधुभावाचा संदेश साऱ्या जगाला देणारे भगवान गौतम बुद्ध.
आणि यांची जयंती म्हणजेच बुद्ध पौर्णिमा, जी सर्वत्र साजरी करण्यात आली. भगवान बुद्धांनी मानवतेसाठी सत्य, अहिंसा आणि प्रेमाचा संदेश दिला. भगवान बुद्धांचे चार उदात्त सत्य आणि अष्टपदी मार्ग हे आजही लोकांना करुणा आणि अहिंसेच्या दिशेने मार्गदर्शन करतात. महाराष्ट्रात विविध ठिकाणी बुद्ध पौर्णिमा ही जल्लोषात साजरी करण्यात आली. चला त्या क्षणांची पुन्हा एकदा अनुभूती घेऊया. भगवान गौतम बुद्धांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुयायांनी गर्दी केली होती. यावेळी लहान मुलांनी महापुरुषांच्या वेशभूषा धारण करून भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. बुद्ध पौर्णिमेनिमित्त नागपूरमधल्या ड्रॅगन पॅलेस टेम्पल इथे विशेष बुद्ध वंदनेचं आयोजन करण्यात आलं.
बुद्धाच्या या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने सर्व बौद्ध बांधवांना, भारतातील तसेच जगातील सर्व बौद्ध बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा देत आहे. तथागत गौतम बुद्धाचा जन्म, तथागत गौतम बुद्धाला ध्यान प्राप्त आणि तथागत गौतम बुद्धाचं परिनिब्बाना आज वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने झालेलं असल्यामुळे या पवित्र दिवसाचं फार महत्त्व आहे आणि म्हणून तथागताच्या शांती, मैत्री व मानव कल्याणकारी विचार हा विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसमधून संपूर्ण जगात पोहोचलं पाहिजे, याकरिता आज आम्ही या ठिकाणी पंचशील शांती मार्चचं आयोजन केलेलं आहे.
तसेच महाराष्ट्रातल्या अन्य ठिकाणी बुद्ध पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून भगवान बुद्धांना अभिवादन करण्यात आले. आपला महाराष्ट्र कार्यक्रमातले विविध रंग हे तुम्हाला नक्की आवडले असतील, पण आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. पुढच्या भागात अशाच आनंददायी आणि रंजक घडामोडी घेऊन आपण भेटणारच आहोत आपला महाराष्ट्रमध्ये. आणि हो, या ईमेल I डीवर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क साधू शकता. तोपर्यंत मला अनुमती द्या. धन्यवाद.